तिळगुळाचे लाडू बनवायचे म्हटलं की सर्वात जास्त टेन्शन येतं ते पाक बनवायचं आणि नंतर हाताला चटके लागतात ते वेगळेच. पण आज आपण साध्या सोप्या पद्धतीने पाक कसा तयार करायचा, तयार झालेला पाक कसा ओळखायचा आणि हाताला चटके लागू नये म्हणून काय करायचं, लाडू बनवताना हाताला चटके लागू नये म्हणून काय करायचं आणि हे मिश्रण शेवटपर्यंत गरम राहण्यासाठी काय करायचं, आपण घेतलेल्या या साहित्यामधून किती लाडू तयार होतील याची सगळी माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. नमस्कार, मी प्रमिला. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. लाडू बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर तर आपल्याला हे तीळ छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. येथे मी गावरान सफेद तीळ घेतले आहेत आणि हे अनपॉलिश आहे. हे तीळ चवीला खूप छान लागतात आणि आरोग्याच्या दृष्टीनेही चांगले असतात, म्हणून तर शक्यतो लाडू बनवताना अनपॉलिश तीळच घ्यावे. तीळ भाजताना गॅसची फ्लेम ही अगदी स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवरती मस्त असे खमंग हे तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजत असताना शक्यतो जाड बुडाची कढई किंवा अशी नॉनस्टिक कढई वापरायची. इथे मी नॉनस्टिक कढई वापरली आहे. तीळ भाजताना जर मोठ्या फ्लेमवरती आपण तीळ भाजले तर ते वरतीच जळतात आणि आतून कच्चेच राहतात. अशा तिळापासून जर आपण लाडू बनवले तर लाडू हे चवीला चांगले लागत नाहीत. म्हणून लाडूसाठी आपण तीळ भाजतो तेव्हा ते मस्त असे खरपूस खमंग भाजून घ्यायचे. इथे मी एक वाटी म्हणजे 250 ग्रॅम तीळ घेतले आहेत आणि हे तीळ मस्त असे माझे छान भाजून झाले आहेत. आता मी एका ताटामध्ये हे काढून घेते आहे. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला जरा जरी माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर पटकन माझ्या ह्या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटही करा. लाडूमध्ये घालण्यासाठी आपण शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊया. तर इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणा आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. हे भाजताना सुद्धा आपण गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवून भाजायचे, म्हणजे भाजलेले शेंगदाणे मस्त असे कुरकुरीत होतात. साल निघेपर्यंत आपण हे छान असे भाजून घेतले आहेत. आता इथे शेंगदाणे आपले थंड झाल्यानंतर शेंगदाण्याची साल काढून याला आपण जाडसर वाटून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी असे जाड वाटून घेते आहे, म्हणजे याचं फक्त साल काढायचं आणि थोडंसं प्लस मोडवरती मिक्सर फिरवायचा आणि असं बारीक करून घ्यायचं. यामध्ये आता मी अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेतली आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. लाडूचा पाक झाल्यानंतर काय होतं, खूप घाई होते या सगळ्या आपल्याला गोष्टी करण्यासाठी, म्हणून अगोदरच ही तयारी करून घ्यायची. आता आपण लाडूचा पाक तयार करून घेऊया. त्यासाठी पुन्हा तीच कढई ठेवली आणि एक चमचा यामध्ये तूप घालून घेतलं. इथे मी पाकासाठी एक वाटी गूळ घेतला आहे. हा साधाच गूळ आहे. तर वजनीप्रमाणे हा 250 ग्रॅम आहे. जेवढे तीळ घेतले आहेत तेवढाच आपण इथे गूळ घ्यायचा, म्हणजे लाडूला छान अशी चव येते. आता यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून घेऊया, म्हणजे गूळ हा पटकन मेल्ट होईल. पाक करताना आपल्याला गूळ हा नेहमी चिरून घ्यायचा, म्हणजे जास्त वेळ आपला इथे जात नाही. आणि इथे सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम ही अगदी स्लो ठेवून हा पाक तयार करून घ्यायचा आहे. गुळावरती बघा अशा प्रकारे बुडबुडे यायला सुरुवात झाली, म्हणजे गुळाचा पाक हा तयार व्हायला सुरुवात झाली आहे. आता काय करायचं, एका ताटामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं थंड आणि तयार झालेला हा पाक थोडासा आपण यामध्ये टाकून बघायचा. जर याची गोळी तयार होत असेल तर पाक आपला हा परफेक्ट तयार झाला आहे. इथे अजूनही माझा पाक तयार झालेला नाही, याचं जेलीसारखंच तयार होत आहे. परत एकदा आपल्याला 2 ते 3 मिनटं हा चांगला शिजून घ्यायचा. थोडासा रंगसुद्धा याचा बदली झाला आहे, काळसर झाला आहे. परत एकदा आपल्याला पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे मिश्रण घालून बघायचं. आता इथे जोपर्यंत आपल्याला या पाकाची गोळी तयार होत नाही तोपर्यंत पाक हा शिजून घ्यायचा आहे. इथे मी पाण्यात टाकून बघितलं तर व्यवस्थित इथे माझी गोळी तयार होते आहे. या पद्धतीने पाकाची गोळी तयार झाली पाहिजे आणि जेव्हा आपण पाण्यात टाकतो तेव्हा त्याचा आवाज आला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हा पाक शिजून घ्यायचा आहे. इथे आपला पाकाची गोळी तयार झाली आहे आणि आता गॅस बंद करायचा. गॅस बंद करून पुढची प्रोसेस करायची. आपण भाजून ठेवलेले तीळ यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं. आणि हे करत असताना आपल्याला पटकन करायचं आहे, कारण की जर आपण पटकन नाही केलं तर एकाच ठिकाणी याचा गोळा तयार होईल. म्हणूनच आपण तीळ घातल्यानंतर आपल्याला ही क्रिया पटकन करायची आहे. इथे आपल्याला जरासुद्धा उशीर करायचा नाही. आता इथे मी तुम्हाला सांगते, लाडूचं मिश्रण हे शेवटपर्यंत गरम राहण्यासाठी आपण जेव्हा पाक बनवायला घेतला आहे त्याचवेळी काय करायचं, दुसऱ्या शेगडीवरती एखाद्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. तर इथे मी हे लाडूचं मिश्रण गरम राहण्यासाठी या कढईमध्ये पाणी गरम करून ठेवलं आणि त्याच कढईवरती आपण जे लाडूचं तयार केलेलं मिश्रण आहे ती कढई त्यामध्ये ठेवून घ्यायची. यामुळे काय होईल, आपण लाडूचं जे तयार केलेलं मिश्रण आहे ते अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत गरम राहील आणि आपल्याला लाडू बनवायला जास्त त्रास होणार नाही. आता हा लाडू आपल्याला हाताला चटके बसू नये म्हणून काय करायचं, हाताला थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि मग अशा पद्धतीने मी एक स्कूप घेतला आहे आणि त्यामध्ये हे लाडूचं मिश्रण घालून घ्यायचं. म्हणजे एकाच आकाराचे लाडू तयार होतील आणि लाडू हे गोलाकार होण्यासाठी सुद्धा मदत होईल. असा तुमच्याकडे चमचा असेल तर जरूर लाडू बनवताना वापरा, म्हणजे लाडू तुमचे एकाच आकाराचे मस्त असे गोलाकार तयार होतील. आता इथे तुम्ही पाहिलं तर अगदी शेवटचा लाडू वळवेपर्यंत माझं हे मिश्रण जराही कडक झालं नाही, व्यवस्थित लाडू तयार होतोय. पाव किलोचे हे लाडू वळवण्यासाठी मला फक्त 10 मिनिटं लागले आहेत. या पद्धतीने सगळ्या गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या तर पटकन तुमचे लाडू तयार होतील. शेवटपर्यंत तुमचं मिश्रण थंड होणार नाही, हातालाही चटके बसणार नाही. लाडूसाठी आपण घेतलेल्या साहित्यामधून 20 ते 25 लाडू तयार झाले आहेत, म्हणजे पाव किलोमध्ये जवळजवळ 25 लाडू तयार झाले आहेत. तर त्यानुसार तुम्ही अर्धा किंवा 1 किलोचे लाडू बनवू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर जरूर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.